हर हर महादेव भावांनो. तर आ- मी आज आलोय डायरेक्ट आपल्या अं, काय म्हणतात सरकीच्या रानात. बघा आपली सरकी इथं आहे अशी कंप्लेंट. तुम्हाला सांगतो, उशिरा लावली होती, सगळ्या सगळ्यात उशिरा लावली होती सरकी. डायरेक्ट टॉपची सरकी आली आपली. बघा, तुम्ही विचार पण करू शकत नाही अशी सरकी लावली होती. सगळ्यात सरकी उगली होती तरी आपण उशिरा लावली होती. डायरेक्ट टॉपचा विषय आलाय. आपलं कुत्रं डायरेक्ट सरकीतच बसलं इथं. बघा आपल्या शेतातलं वातावरण डायरेक्ट बेकार विषय. रॉयल शेतकरी म्हणतात, नाद नाही करायचं भाऊ, नाद करते काय यावंच लागत आहे, अशी गोष्ट आहे. चल तुम्हाला आपला मूग दाखवतो. मला मुगाकडे घेऊन जातो तुम्हाला डायरेक्ट. चलो, हे बघा आपला मूग नाही का. तुम्हाला मुगा शेंगा खायच्या कळत नसतं तर सांगतो मी कसं करायच्या. हे बघा असा मूग आहे ना, याला असं तोडायचं, आज खायचं. हा माहीत नसलं तर माहीत करून घ्या. चला बाय. तुमची सरकी कशी ती कमेंटमध्ये नक्की मला सांगा. Bye, take care.